नमस्कार, प्रसारमाध्यममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी ज्योती. तुम्हाला पडणाऱ्या वेगवेगळ्या प्रश्नांची समाधानकारक उत्तर देण्याचा नेहमी मी प्रयत्न करत असते. आणि आता थंडी सुरू झालेली आहे, तर आपल्या स्किनबद्दल आपल्याला बरेचसे प्रश्न नेहमी भेडसावत असतात आणि त्याचीच उत्तरं, समाधानकारक उत्तरं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी एक छोटासा प्रयत्न करत आहे. आणि आज आपण आलो आहोत मुक्तांगण या skin आणि hair क्लिनिकमध्ये, ज्याचे एक्सपर्ट आहेत Dr. Sudarshan Gaurkar. ते आपल्याला सांगतील की थंडीमध्ये स्किनची काळजी कशी घ्यावी. नमस्कार सर.
नमस्कार, मी Dr. Sudarshan Gaurkar. तर थंडी जशी पडते तशी हवामानात जसे बदल होतात तसे आपल्या शरीराचे केस आणि स्किनमध्ये सुद्धा बदल होतात. आपल्या त्वचेची जी बाह्य लेअर असते किंवा जे आवरण असतं तर त्यामध्ये पाण्याचं प्रमाण हे कमी होत जातं. त्यामुळे थंडीमुळे आपली त्वचा ही ड्राय होत जाते. या ड्राय त्वचेमुळे काय काय दुष्परिणाम होतात तर आपल्याला खाज येऊ शकते वेगवेगळ्या भागांना, हाताला, पायाला. तसेच चेहऱ्याची त्वचा ही निस्तेज किंवा काळी पडू शकते. तसेच डोक्यामध्ये सुद्धा कोंडा होऊ शकतो किंवा केस गळण्याचे प्रमाण हे वाढू शकते.
पहिल्यांदा जेव्हा आपल्याला जाणवते की थंडी पडायला सुरू झाली आणि skin थोडीशी ड्राय होते, तेव्हाच आपण उपचार करायला पाहिजेत का?
इवन थंडी पडण्याच्या आधी जरी आपण उपचार करायला चालू केलं तर चांगलं आपल्या त्वचेसाठी राहू शकतं. यामध्ये मॉइश्चरायझर लावणे हे सगळ्यात महत्त्वाचे ठरते. वेगवेगळ्या प्रकारचे मॉइश्चरायझर सध्या बाजारामध्ये आणि ऑनलाईनसुद्धा उपलब्ध आहेत. तर यातलं आपल्या त्वचेला योग्य कुठलं किंवा शरीराच्या कुठल्या भागाला कुठलं मॉइश्चरायझर लावावं याबद्दल आपण माहीत करून घेतलं पाहिजे. तर त्वचेची जी चेहऱ्याची जी त्वचा असते त्यासाठी आपण लाईट मॉइश्चरायझर यूज केलं पाहिजे, ज्याच्याने आपली त्वचा जास्त हे होणार नाही, काळी पडणार नाही किंवा उन्हात गेल्यावर तिला घाम येणार नाही. तर अतिशय लाईट असे चेहऱ्यासाठीचे वेगळे मॉइश्चरायझर येतात, ज्यामध्ये पेंटाव्हायटीन, लाईट लिक्विड पॅराफिन यासारखे घटक असू शकतात.
तर मला सांगा की हे तर झालं आपण आंघोळीनंतर मॉइश्चरायझर लावू, पण आंघोळीच्या आधी किंवा काही वेळा साबण लावण्याने पण खूप चेहरा खराब होतो किंवा फेसवॉशचा पण इफेक्ट होत असतो. अशा वेळी काय केलं पाहिजे थंडीमध्ये?
मेजॉरिटी जे फेस वॉश आपण नॉर्मली वापरतो ते थंडीमध्ये अवॉइड केलेले चांगले, कारण ह्याच्यामुळे आपली skin ड्राय होत जाते. त्यामध्ये बऱ्याचदा सॅलिसिलिक ॲसिड, ग्लायकॉलिक ॲसिड अशा घटकांचा अंतर्भाव असतो, ज्यामुळे आपली त्वचा अजून कोरडी होते. त्यामुळे कोरड्या त्वचेमध्ये जर अजून आपण फेस वॉश वापरला तर अजून जास्त त्वचा कोरडी आणि निस्तेज होऊ शकते. त्यामुळे शक्यतो चेहऱ्यासाठी क्लिन्झर किंवा माइल्ड सोप वापरलेला चांगला, ज्याचा pH आपल्या त्वचेशी समान असा असेल, साधारण 5.2 किंवा 5.5पर्यंत जर pH असेल तर असा साबण किंवा फेस वॉश आपल्या चेहऱ्यासाठी, त्वचेसाठी चांगला ठरू शकतो.
अच्छा, मग आता आपण skin केअरमध्ये रेग्युलर जर महिला असतील तर फेस वॉश, मॉइश्चरायझर हे त्यांचं जर रुटीन ठरलेलं असतं, पण हे रुटीन आपण थंडीमध्ये चेंज केलंच पाहिजे का?
रुटीन जे आहे ते चेंज केलं पाहिजे, कारण आता बाहेरचं हवामान बदलतं, त्याप्रमाणे आपल्या त्वचेची स्थिती पण बदलते. त्यामुळे उन्हाळ्यात जे साबण किंवा जो फेसवॉश आपण वापरत होतो तो आता थंडीमध्ये चालणार नाही. त्याच्यामुळे जास्त त्वचा ड्राय होऊ शकते किंवा पिंपल्सचं पण प्रमाण वाढू शकतं. त्यामुळे माइल्ड क्लिन्झर किंवा माइल्ड सोप, ज्याला आपण सिंडेट असं म्हणतो, अशा प्रकारचा सोप आपण हिवाळ्यामध्ये वापरला पाहिजे.
म्हणजे हे सर्व त्वचेच्या प्रकारांसाठी चालू शकतं. जसं आपण स्किनची काळजी घेतो तसं केसांवरती पण परिणाम दिसायला सुरू होतो. अशा वेळेस काय असावी आपली दिनचर्या?
तर केसांच्या खालची जी त्वचा असते, ज्याला आपण स्काल्प असं म्हणतो, तर हा स्काल्प पण थंडीमुळे या वातावरणामुळे कोरडा व्हायला लागतो. त्यामुळे आपल्या डॅन्ड्रफसारखे हे आजार समोर येऊ शकतात. तसेच काही प्री एक्झिस्टिंग काही आजार असतील, उदाहरणार्थ सोरायसिस असेल, इसब असेल, तर ते सुद्धा या वातावरणामुळे वाढीस लागतात व त्यांचं प्रमाण, त्यांचं सिम्टोमॅटिक ज्याला म्हणतो आपण, त्याचे जे लक्षणं असतात ती वाढू शकतात. तर स्काल्पमध्ये सुद्धा डॅन्ड्रफ होणे, त्यानंतर केस गळणे ह्याचं प्रमाण वाढू शकतं.
मी आता पाहिलं की सध्याच जे आधुनिक टेक्नॉलॉजी आहे त्याच्यामध्ये हायड्रा फेशियलचं एक नाव बरंच ऐकलं जातं आहे. थंडीमध्ये हे करणे योग्य आहे का?
तर हायड्रा फेशियल म्हणजे नावातच त्याच्या हायड्रा आहे, म्हणजे त्वचेला जे मॉइश्चर देतं किंवा त्वचेला जे सतेज बनवतं, तर ही एक चांगली प्रोसिजर आहे. अतिशय माइल्ड अशी प्रोसिजर असते, ज्यामुळे एक वरचा थर जो असतो त्वचेचा तो निघून जातो आणि त्यामुळे त्वचा तजेलदार होते आणि त्वचेतलं जे मॉइश्चर कमी झालेलं असतं ते या प्रोसिजरद्वारे आपण परत देऊ शकतो त्वचेला.
अच्छा, म्हणजे हे तुम्ही लोकांना रेकमेंड करू शकता. बरं, दुसरी अजून एक गोष्ट रिसेंट आपण जर इन्स्टाची रील वगैरे पाहत असेल तर आवर्जून माझ्यासमोर येते ती म्हणजे IV treatment. हा काय प्रकार आहे?
तर IV treatment हे लेटेस्ट treatment आता आलेली आहे. याच्यामध्ये काही घटक असतात जे शिरेद्वारे, IVद्वारे आपल्या शरीरामध्ये सोडले जातात. त्यामध्ये सगळ्यात पॉप्युलर म्हणजे ग्लुटाथायॉन नावाचं कंटेंट आहे. तर ग्लुटाथायॉन IV drip हे आता पॉप्युलर होते. बरेचसे सेलिब्रिटीज किंवा कलाकार जे आहेत ते सुद्धा त्या आपल्या ट्रीटमेंटमध्ये याचा अंतर्भाव करतायत. तर यामुळे स्किनचं जे काळेपणा किंवा टॅनिंग झालेलं असतं हे कमी होण्यास मदत होते आणि त्वचेचा एक किंवा दोन शेड आपण उजळवू शकतो.
पण कोल्हापूरकरांची जर skin म्हटलात तर असं काही ते वातावरण तेवढं बाहेरच्या देशांसारखं किंवा राज्यांसारखं नाही आहे. मग तेव्हा पण कोल्हापूरकरांसाठी पण ही treatment योग्य आहे का?
कोल्हापूरकरांसाठी सुद्धा ही treatment चालू शकते, कारण की इथे पण उन्हाळ्यात ऊन भरपूर पडतं आणि थंडीमध्ये थंडी पण भरपूर असते. त्यामुळे या सीझनमध्ये सुद्धा आपण ही treatment करू शकतो.
जाता जाता आमच्या प्रेक्षकांना काय सल्ला द्याल?
तर थंडीची काळजी म्हणजे सगळ्यात पहिलं म्हणजे मॉइश्चरायझर चांगल्या प्रतीचं वापरावं, चेहऱ्यासाठी वेगळं, बॉडीसाठी वेगळं. साबण जे वापरणार ते माइल्ड असावं किंवा क्लिन्झरचा अंतर्भाव करण्यात यावा. त्यानंतर थंडी असले की लोक चांगलं वाटतं म्हणून जास्त गरम पाण्याचा वापर करतात आंघोळीसाठी. तर गरम पाणी जास्ती आंघोळीसाठी घेऊ नका, कारण त्याच्याने अजून आपली त्वचा ड्राय वाटते. तात्पुरतं जरी चांगलं वाटलं तरी पुढे चालून अजून ड्राय skin होते व त्वचेचे प्रॉब्लेम वाढतात. आणि इतरही बाहेर जाताना काळजी घेतली पाहिजे. सनस्क्रीन हे देखील हिवाळ्यामध्ये सुद्धा लावलंच पाहिजे. आणि पाणी पिण्याचं जे प्रमाण आहे ते आपल्याला तहान कमी लागते ॲक्च्युली या सीझनमध्ये, पण बॉडीची जी रिक्वायरमेंट असते पाणी पिण्याची ती तेवढीच असते. त्यामुळे पाणी भरपूर पितच राहिलं पाहिजे. जसं उन्हाळ्यात किंवा इतर ऋतूत आपण पितो तसं हिवाळ्यातसुद्धा पाण्याचा इंटेक हा योग्य प्रकारे ठेवला पाहिजे.
तुम्हाला काय वाटते की तुम्हाला तुमच्या प्रश्नांची समाधानकारक उत्तरं मिळाली आहेत का? जर नसतील तर तुम्हाला आमच्याकडून अजून काय अपेक्षित आहे हे आम्हाला नक्की कमेंटद्वारे सांगा. धन्यवाद.